ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बीआरएस पक्षाला अहमदपूर तालुक्यात मिळतंय बळ. उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांचा पक्षात प्रवेश. अहमदपूर तालुक्यातील हाडोळती सर्कलमधील विविध गावांमधील विद्यमान सरपंच, माजी सरपंचांसह सदस्य, शेकडो कार्यकर्त्यांनी बीआरएस पक्षात भारत राष्ट्र समिती अहमदपूर चाकूर विधानसभेचे नेते उत्तमराव वाघ यांच्या नेतृत्वाखाली हाडोळती येथे पक्षप्रवेश केला. यावेळी हाडोळतीचे सरपंच पिंटूभाऊ भोगे यांच्या अध्यक्षतेखाली हा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला.
मंचावर बीआरएस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव कदम, जिल्हा समन्वयक मल्लिकार्जुन खरगे, खलीलजी मणियार, हनुमंत आरदवाड, बबन अण्णा कुंभार, हंगरमा सरपंच पवार, विनायक खडके, उन्नीचे माजी सरपंच विनायक गंगथडे, शिवशंकर गोजेवाड, संतोष पाटील, वसंत सोरटे, अनिश मणियार, महेश लवटे, शंकर भागवते, मनोज शिंदे, प्रेमा कांबळे आदी जण उपस्थित होते. यावेळी उत्तमराव वाघ यांनी अंगरगा सरपंच संतोष पवार, किनीचे सरपंच गणेश तुडमे, उन्नीचे माजी सरपंच विनायक गंगथडे, हाडोळती ग्रामपंचायत सदस्य अजिम मणियार आदींना भारत राष्ट्र समितीत जाहीर प्रवेश दिला. या प्रसंगी उत्तमराव वाघ यांनी प्रवेशात पक्षात प्रवेश केलेल्या सर्व कार्यकर्त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी बीआरएस पक्षाचे अहमदपूर चाकूर विधानसभा क्षेत्रातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश चंदे, लातूर.